मंडळी राजापूर रेल्वे स्टेशनमध्ये ना एक तुम्हाला हा व्हिडिओ खास ह्याच्यासाठी बनवतोय, कारण सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो पोचला पाहिजे. कारण आपल्या राजापूर स्टेशनवरती काही मी शॉर्ट टाकले होते राजापूर स्टेशनचे गेल्या टायमिंगला गावी आलो तेव्हा, तर काही लोकांची अशी कमेंट आली होती, मित्रा राजापूरचा असा एक काहीतरी व्हिडिओ बनव ना, त्यामध्ये म्हणजे बाहेरून फक्त बघितलात ना, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये थोडंफार सांगितलं आहे मला काय काय वगैरे म्हणजे करायला पाहिजे राजापूर स्टेशनवर मध्ये. आणि खूप खायला खर्च केला आहे, नाही म्हटलं तरी लाखोचा खर्च केला आहे. पण मित्रांनो थोडंफार सांगतो राजापूर स्टेशनमध्ये काय राहिलं आहे करायचं. तर मित्रांनो जेव्हा आपण वरती गेलो ना राजापूर स्टेशनवरती, थोडेफार मित्रांनो तुम्हाला फोटो वगैरे बघितला असाल राजापूर स्टेशनचे, तर ह्यामध्ये ना वरती खूप म्हणजे खूप म्हणजे लाईट वगैरे परत डिझायनिंग वगैरे ह्याला खूप पैसे घातलेत. नाही म्हटलं तरी मला पण काय त्याची किंमत काय माहीत नाही, पण लाखो रुपये घातले असतील अंदाजे, माझ्या अंदाजे तरी लाखो लाखो खूप म्हणजे खूपच घातले असतील. पण खालती आल्यावर ना, खालती येण्यासाठी ना माणसांना म्हणजे जे आपले वयस्कर लोकं असतात त्यांच्यासाठी ना लिफ्टची व्यवस्था मित्रांनो केली पाहिजे. परत जेव्हा आपल्या गावाला म्हणजे गोव्या साईडला कोणाला काय जायचं असतं, राजापूरवाली परत बाहेर बाहेरून लोकं येतात, त्यांच्यासाठी जे गोव्या साईडला आपल्याला जायचं असतं तेव्हा रूल क्रॉस करून जायचं लागतं त्या साईडला ट्रेन पकडायला, गोव्याला जायचं असलं तर. मंडळी हे परत आहे, कारण हे एक ब्रिज वगैरे थोडाफार झाला पाहिजे. परत ते वरती एवढा खर्च केला आहे ना तो केला आहे, पण खालती आला ना जे प्लॅटफॉर्म आहेत असं नंबर वाईज टाकलेत, हे बघा दाखवतो तुम्हाला, माझ्या मागं दिसतात प्लॅटफॉर्म सगळे, 10 नंबर, 11 नंबर, 12 नंबर, हे असं हे बघा. परत इकडे वगैरे हे बघा, इकडे मागे पण प्लॅटफॉर्म आहेत. व्यवस्था कुठे केला नाही, जिकडे पाहिजे तिथे पैसा घातला नाही आहे आणि जिथे नको आहे तिथे खूप खर्च केला आहे. म्हणजे ह्या खालती ना रात्री तुम्ही आला ना पावसातून ना लोकं भिजत असतात, कारण जेवढा प्लॅटफॉर्म आहे ना तेवढंच हे बघा, तेवढंच छप्पर टाकलेलं आहे, कारण त्यामुळे लोकं भिजतात. हे साईडून परत हे पूर्ण छप्पर पाहिजे ना, कारण हे पूर्ण छप्पर टाकला तर लोकं म्हणजे पावसात भिजू शकत नाही. आम्ही म्हणजे जातो ना गावाला तेव्हा पावसाविधा गणपती वगैरे गणपतीमधून येतो तेव्हा ना खूप म्हणजे खूप लोकं भिजत असतात, ओळी चिंब होतात. आणि मेन म्हणजे लाईटची पण व्यवस्था नाही आहे ह्या ठिकाणी. तर मंडळी लाईट पण खूप कमी आहे, अंधार असतो, लोकं पावसात भिजत असतात. परत तो लोकांना खालतून वरती जायला म्हणजे जे म्हातारे वगैरे लोकं आहेत त्यांना लिफ्ट तर पाहिजे. आणि परत रोड क्रॉस करायला लागतो, म्हणजे रूल आपला गोव्याला जायचं झालं तर, तर त्याचं एक मित्रांनो केलं पाहिजे सोय. तर मंडळी हा व्हिडिओ ना घरचं तर दाखवणार आहे, पण हा व्हिडिओ ना आपला जो राजापूरमधील काय थोडेफार आमदार लोक असतील त्यांच्यापर्यंत मित्रांनो पोचवा हा व्हिडिओ. म्हणजे एवढं एवढं तर झालं पाहिजे आपल्या राजापूरमध्ये. हा व्हिडिओ मित्रांनो खूप लोकांपर्यंत पोचवा. ज्याने ज्याने राजापूर रेल्वे स्टेशनचं काम वगैरे केलं असेल, आमदार लोक असतील, खासदार असतील, त्यांच्यापर्यंत मंडळी हा व्हिडिओ पोचवा. आणि हे काम म्हणजे पूर्ण झालं पाहिजे, कारण वरती फक्त लाली पावडर लावून काय उपयोग नसतो. कारण वरती लाली पावडर लावून खूप बघितलं आहेत लोकांनी, स्टेटस वगैरे ठेवला आहे, पण खालती नेमकं काय आहे राजापूरमध्ये ते पण लोकांना दाखवण्याचा माझा मंडळी प्रयत्न केला आहे मी थोडाफार. तर हा व्हिडिओ मित्रांनो पाठवा लोकांना, काय नाही काय म्हणजे सगळीकडे व्हायरल होऊन दे थोडंफार, म्हणजे लोकांना समजून दे आपला म्हणजे कुठे खर्च झाला आहे आणि कुठे नाही. तर मित्रांनो बघा, मी बोललो आहे ते बरोबर आहे की नाही, कारण खूप त्रास होतो लोकांना, पावसात वगैरे भिजतात. तर मंडळी चला पुढचा आपण प्रवास करूया घर.